शंभू बाळावर सोपवा, राजकारणात येऊ द्या. पण मिर्झा राजे राजा म्हणून मी त्याला ठेवू शकतो, पण बाप म्हणून नाही ठेवू शकत, कारण आई गेली आहे त्याची. आणि सईबाई राणी साहेबांना आम्ही शब्द दिलाय, शंभू बाळाला विसरणार नाही. म्हणून आमचं अंतकरण दजावत नाही मिर्झाजी. पण मिर्झा राजा शब्दाचा पक्का होता. माणूस शत्रूच्या बाजूचा होता, पण शब्दाचा पक्का होता. त्यांनी सांगितलं, शिवाजीराजे किल्ले आमच्या स्वाधीन करा, शंभू राजांना आम्ही तुमच्या ताब्यात सुखरूप देऊ. विश्वास नसेल तर शंभू महादेवाच्या पिंडीवर असणारी बेलाची पानं मिर्झा राजांनी शिवाजी राजांकडे दिली आणि मिर्झा राजांचा विश्वास महाराजांना मिळाला आणि महाराज तयार झाले शंभू राजांना ठेवायला. पण मिर्झा राजे एवढा राजकारणी, एवढा चतुर, त्याने पहिलाच प्रश्न विचारला की वो शंभूराजे, हमारी छावनी में आपको डर नहीं लगता? त्यावेळेस शंभू राजांनी अवघ्या सात वर्षाच्या बालकाने बाणेदारपणे उत्तर दिलं, मिर्झाजी, आमचा जन्मच या पुरंदरच्या माथ्यावर झाला, या पुरंदरच्या पायथ्याला काय म्हणून घाबरू? म्हणजे त्या उत्तराने मिर्झा राजाला कळलं, हा खरोखरचा शंभू राजा आहे, याला राजकारण म्हणायचं. तेच उत्तर जर शंभू राजांनी चुकीचं दिलं असतं तर त्यांनी संभाजी महाराज हे शिवाजी महाराजांचे हे पुत्रच आहे हे मानलं नसतं. पण उत्तर अगदी बाणेदार मिळालं आणि त्याला विश्वास पटला की हा खरोखरचा शंभू राजा आहे. आणि मासाहेबांनी सांगितलं होतं, शंभूबाळ लक्षात ठेवा, शत्रूच्या छावणीत राहणार तुम्ही, दिलेर खान हा सैतान आहे, पण मिर्झा राजे मात्र आपला माणूस आहे, चांगला आहे, त्याच्याशी प्रेमाने वागा आणि त्यांना दादाजी म्हणा. संस्कार पहा, दादाजी म्हणजे आजोबा. शंभू राजांनी दादाजी हा पहिला शब्द उच्चारला आणि मिर्झा राजेचं अंतकरण आपलंस करून घेतलं. हा गोड बोलण्याचा परिणाम. ती जादू छत्रपती शिवाजी महाराजांकडे होतीच, पण ती संभाजी राजांकडे सुद्धा होती. आणि दिलेर खानाने संभाजी राजांना चिडवण्याकरता एक प्रश्न त्या ठिकाणी छावणीत उपस्थित केला. शंभूराजे, तुम्हाला आम्ही हत्ती भेट दिला, तुम्ही खुश आहात? त्यावेळी शंभूराजे बोलले, हत्ती आम्हाला दिला, हत्ती आम्ही चालवीत चालीत राय राजगडावरती नेऊ, पण आमच्या महाराष्ट्रातले किल्ले तुम्ही दिल्लीला कसे न्याल? किती हुशारी असते. दिलेर खान एवढ्यावरती थांबला नाही. जे अंतकरणामध्ये कडवापणा असतो तो जागा झाला आणि दिलेर खान बोलला, तुम्हारे पृथ्वीराज चौहान हमारे बादशाह ने उनकी आंखें निकाल दी. त्यावेळेस छोटे असणारे शंभूराजे बोलले, अरे त्याच्या अगोदर सोळा वेळा तुमच्या बादशाला सोडलं होतं, हे तुम्ही विसरता का? दिलेर खान चवताळला, तलवार काढली. त्यावेळेस मिर्झा राजे बोलला, दिलेर खान चुप रहो, ये बालक है, इनके साथ कैसा बर्ताव करना तुझे मालूम नहीं. आणि सोबत असणारे नेताजी पालकर कडाडले, मिर्झाजी सांगा तुमच्या दिलेर खानाला समजून, हा सर्वसामान्य बालक नाही, तर हा छावा आहे, छावा. वाघ एकटा असला तरी वाघच असतो, वाघ जंगलात असला तरी वाघच असतो. आणि छत्रपती संभाजी महाराजांनी त्या ठिकाणी बाणेदारपणे उत्तर दिलं. त्या ठिकाणी सप्त हजारी मनसबदारी मिळाली, पण ती मनसबदारी घेण्याची पद्धत मात्र संभाजीराजांना आवडली नाही. मनसबदारी घेताना त्या ठिकाणी बादशाचा उंट येतो आणि त्याच्यावरती एक सरदार बसलेला असतो आणि त्याच्या डोक्यावरती असा तो मनसबदारीचा खलिता धरलेला असतो आणि ज्याने ती मनसबदारी स्वीकारायची असते त्याने त्या उंटासमोर असं गुडघे टेकून बसायचं असतं. हा बादशाचा आदेश उंटासमोर नाही, जणू काही बादशाह समोरच तुम्ही झुकतात असा अशा पद्धतीने झुकायचं. हे मात्र शंभूराजांना काही सहन होईना, कारण देवधर्म सोडता कुण्या परक्या शत्रू समोर झुकणं हा मराठा धर्म नाही, हे मासाहेबांचे संस्कार नाही. शंभूराजे झुकेनात. पण नेताजी पालकर बोलले, शंभूराजे थोडं झुका, वरवर या उंटासमोर झुकले असं करा, पण पुरंदरावरती तुम्ही तुमच्या मातोश्री सईबाई साहेबांसमोर झुकताय अशा भावाने झुका. त्यावेळी शंभूराजे झुकले.
आणि सप्त हजारी मनसबदारी मिळाली. आणि मिर्झा राजाने एक प्रश्न असा राजांना केला की राजे, नका या स्वराज्याच्या भानगडीत पडू, आमच्यासारखं आयुष आरामात जगा, सरदार म्हणून जगा, याच्याकरता तुम्ही आग्र्याला जा, बादशाहचा वाढदिवस. महाराजांनी विचार केला, मिर्झा राजे म्हणतो तसं आपल्याला व्हायचं नाही, पण राजकारण बघण्याकरता आग्र्याला जायला हरकत नाही. महत्वाचे सरदार घेतले, त्याच्याबरोबर छत्रपती संभाजी महाराजांना पण घेतलंय. पहिल्यांदा आऊसाहेब विरोधच करत होत्या, नका नेऊ, पण महाराज बोलले, आऊसाहेब शंभूराजे म्हणजे गरुड आहे, त्याला असं कोंबड्यासारखं खुराड्यात डालून कस काय चालेल, आकाशात भरारी घेतलीच पाहिजे, उद्याचे छत्रपती येते, त्यांना आग्र्यातला कारभार, आग्र्यातला दरबार बघावा लागेल. मासाहेबांनाही पटलं. आणि अवघ्या मोजक्या माणसानिशी शंभूराजे त्या ठिकाणी आग्र्याकडे चाललेले आहेत. उन्हाळ्याचे दिवस, मे महिना आहे, पण तरी सुद्धा महाराजांनी तो प्रवास केला आणि आग्र्या